कवठेएकंद जवळ भीषण अपघात, अपघातात दोघे ठार. अज्ञात वाहनाची दुचाकीला धडक, मृत कांचनपूर काकडवाडी येथील. तासगाव सांगली मार्गावर कवठेएकंद गावाच्या हद्दीत दुचाकीस अज्ञात वाहनाची धडक बसून भीषण अपघात झाला. या अपघातात दुचाकीवरील दोघेजण जागीच ठार झाले. शेतमजुरी करून गावी परतत असतानाच काळाने हा घाला घातला. या प्रकरणी तासगाव पोलिसात नोंद झाली आहे. या अपघातात दुचाकीवरील बाबासो शिवाजी पाटील वय सहासष्ट राहणार कांचनपूर तालुका मिरज आणि अशोक उर्फ पोपट जगन्नाथ पाटील वय त्रेपन्न राहणार काकडवाडी तालुका मिरज हे दोघे ठार झाले आहेत. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी. मयत बाबासो पाटील आणि अशोक उर्फ पोपट पाटील हे दोघे शेतमजूर असून ते तासगाव परिसरात शेतातील कामासाठी येत होते. शुक्रवारी अशोक उर्फ पोपट पाटील यांच्या एच एफ डिलक्स या दुचाकी क्रमांक एम एच दहा सी डब्ल्यू सत्तेचाळीस एकोणसाठ यावरून शेतातील काम आटोपून दोघेही गावी परतत होते. तासगाव सांगली रोडवर कवठेएकंद गावाच्या हद्दीत दिनकर हंबीरराव पाटील यांच्या शेताजवळ आणि तुळजाई कोल्ड स्टोरेज नजीक ही दुचाकी आली असता एका अज्ञात वाहनाने या दुचाकीला जोराची धडक दिली. त्यामध्ये बाबासो पाटील आणि अशोक उर्फ पोपट पाटील हे दुचाकीवरून उडून रस्त्यावर पडले. त्यामध्ये त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत होऊन ते जागीच ठार झाले. अपघातात दुचाकीचा अक्षरशः चक्काचूर झाला आहे, तर अपघातस्थळी रक्ताचा सडा पडला होता. अपघातानंतर धडक देणाऱ्या अज्ञात वाहनाने तेथून धूम ठोकली. अपघाताचे वृत्त समजताच पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ, पोलीस उपनिरीक्षक अविनाश घोरपडे, सूरज मराठे यांनी घटनास्थळी धाव घेतली. आसपासच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामधून अज्ञात वाहनाचा शोध चालू आहे.